नमस्कार मंडळी, Suptgun Ek Kala या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर श्रावण महिन्यामध्ये स्पेशल भाजी म्हणजे करुटल्याची भाजी, तर याला कटुरल्याची भाजी असे पण म्हणतात. तर ही भाजी कशी करायची हे आपण बघणार आहे. तर स सगळ्यात पहिले जे करुटले आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यांना असे बारीक कापून घ्यायचे. या भाजीसाठी यासाठी मी दोन कांदे घेतले आहे आणि चार मिरच्या घेतल्या आहे. तर हे तिखट जे आहे हे आपण आपल्या आवडीप्रमाणे जेवढं लागेल तेवढं यूज करायचं. आणि धनिया घेतला आहे. यासाठी चार पाच लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि कांदा या प्रकारे बारीक करून मिरची पण बारीक करून घेतली आहे. तसेच मी लसूणचे पण बारीक काप करून घेतले आहेत, मी त्याला ठेचून वगैरे घेतलं नाही. यासाठी भाजीसाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढई गरम होईपर्यंत मी जे कटुरले आहेत ते स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेतले आहे. आणि मोबाईल एका हातात असल्यामुळे मी पूर्णपणे धुवायचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकली नाही. या पाण्यातून काढून घेतल्यानंतर मी त्याला पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. तर बघा, हे स्वच्छ केले आहेत मी पाण्याने. आपली कढई ही गरम झाली आहे. यामध्ये दोन पळ्या एवढे मी तेल वापरले आहे. तर तेल तुम्हाला ऑइल जेवढं लागेल तेवढं तुम्ही घ्यायचं. या ठिकाणी मी दोन पळ्यांचा यूज केला आहे आणि हे तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी जिरं टाकलं आहे. मी मोहरी स्किप केली आहे, मला मोहरी आवडत नसल्यामुळे. आणि लसूणचे जे काप केले आहेत ते टाकले आहेत. तसेच यामध्ये कांदा टाक कांदा टाकला आहे आणि यांना असं लालसर होऊ द्यायचं आहे. कांदा टाकल्यानंतर मी लगेच मिरची बारीक केल्यामुळे मी आधी मिरची टाकली नाही आहे, कारण ती जळून जाते. त्यानंतर मी मिरची ॲड केली आहे. याच्यात कांदा आणि मिरची एकसाथ दोन्ही पण छान असे लाल कलरचे येईपर्यंत यांना होऊ द्यायचं आहे. तर बघा, इथं याचा कलर चेंज झाला आहे. मिरची आणखीन थोडा वेळ होऊ देऊया आपण. जर मिरची आधी टाकली तर ते जळून जाते, त्यासाठी मी कांद्यासोबतच मिरची ॲड केली आहे. आणि या ठिकाणी थोडेसे हळदी पावडर हळदी पावडरचा यूज केलेला आहे. गरम मसाला ॲड केल्यानंतर याला छान असा कलर येऊ द्यायचा आहे. आणि बघा, आपल्या कांदा वगैरे सर्व मिरची वगैरे सर्व झाले आहेत. धनिया पण मी मसाल्यामध्येच ॲड करून घेतला आहे. ही भाजी श्रावण महिन्यामध्ये खूप मिळते आणि शरीरासाठी पण खूपच पोषक असते. तर बघा, आपला जो मसाला आहे तो पद्धतशीर असा झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि ही भाजी कशी झाली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. तर बघा, मसाल्यामध्ये आता आपण जे कटुरले स्वच्छ धुतले होते ते टाकून देऊया आणि या प्रकारे हे कटुरले टाकल्यानंतर यांना मिक्स करून घ्यायचं आहे.
या भाजीमध्ये मी
टोमॅटोचा आणि शेंगदाण्याच्या कूटचा यूज केलेला नाही आहे, तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही करू शकता. तसेच मी ही हिरव्या मिरचीची भाजी केली आहे. मला हिरव्या मिरचीची भाजी खूप आवडते आणि टेस्टी पण लागते ती खायला. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे.
आणि परत एकदा त्याला मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर जो धनिया बाकी होता तो टाकून दिलेला आहे, तर तुम्ही गार्निशिंगसाठी पण ठेवू शकता. आणि याला पंधरा मिनिट कमी गॅसवर झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ही जी आहे ती आत कमी करायची आहे आणि या भाजीला आता शिजू द्यायचं आहे. तर बघा पंधरा मिनिट झाले आहे आणि जी भाजी आहे ती आपली शिजली आहे. आता एकदा हाताने दाबून बघूया तर शिजली आहे की नाही. एकदम छान अशी भाजी दिसत आहे. चमच्याने पण तिला दाबलं तर ती दबत आहे व्यवस्थित अशी. हाताने दाबून दाखवते मी तुम्हाला. तर बघा या प्रकारे आपली भाजी आहे ही शिजली आहे. झाकण काढल्यानंतर याच्यावर नं याच्यावर आता झाकण नाही ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये जे पाणी असते झाकण ठेवल्यानंतर त्या भाजीला पाणी सुटते, ते पाणी पूर्ण ॲब्सॉर्ब व्हायला पाहिजे. यासाठी मी त्याच्यावर झाकण नाही ठेवणार आहे आणि त्याला आणखीन पाच मिनिट गॅस कमी गॅसवरच होऊ देईल. तर बघा या प्रकारे हे पाच मिनिट झाल्यानंतर ही भाजी आपली एकदम परफेक्ट अशी बनवून तयार आहे. तर ही तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर यासोबत आम्ही लोणचं वगैरे चपाती आणि भाजी ही डिश आमची तयार झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही भाजी कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. हर हर महादेव.